Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता सहावीच्या वर्गात मी सौ एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर मागील तासाला आपण माझ्या आजान पंजान या कवितेला सुरुवात केली होती. या कवितेची चाल आपण समजून घेतलेली होती. तुम्ही सर्वांनी ही चाल समजून घेतली असेल आणि त्या पद्धतीनं तुम्ही काय केलं असेल, ही कविता पाठ करण्याचा प्रयत्न केला असेल. तर आज आपण काय करूया, ही कविता समजून घेऊया. तर या कवितेचे कवी कोण आहेत? शंकर अभिमान कसबे. यामधून कवीनं काय सांगितलं आहे की आपल्या पूर्वजांनी म्हणजे आपल्या आधीच्या आजोबा असतील, पंजोबा असतील, हां किंवा आपले आईवडील, त्यांनी शिक्षणाचं महत्त्व समजून घेतलं आणि नव्या पिढीला शिकवलं आणि त्यामुळंच काय झालेलं आहे, आपण शिक्षित झालेलो आहोत. आणि त्यांची ही कृतज्ञतेची भावना कवीनं या कवितेतून व्यक्त केलेली आहे. तर कविता आपण समजून घेऊया बघा. पहिलं कडवं बघा. माझ्या आजान पंजान रोज इनल्या येसनी, तुझ्या मातेले गोरपे तवा करती पेरणी. कवी काय म्हणतात? माझ्या आजानं पंजानं म्हणजे आज माझ्या आजोबांनी, माझ्या पंजोबांनी रोज इनल्या येसनी. येसनी म्हणजे काय? व्यसन आपण म्हणतो बघा. हां, तुम्ही व्यसन बघितलेली आहे. बैलाची तर नाकातून ओवलेली असते. तुझ्या मातले गोरपे तवा करती पेरणी. माझ्या आजोबांनी पंजोबांनी येसनी वेसनी तयार करून ठेवलेले आहेत आणि म्हणूनच तुझे मातले गोरपे म्हणजे की तुझी जी वांड बैलं आहेत ती काय करतात, रोज तुझी पेरणी करतात असं कवी म्हणतात. पुढं बघा. माझ्या आजान पंजान किती इनल्या गोफणी, तवा नेमान चालते तुझ्या रानाची राखणी. माझ्या आजोबांनी पंजोबांनी काय केलंय? गोफणी विणल्यात. गोफण तुम्हाला माहिती आहे बघा, इथं बघा. गोफण कशासाठी वापरतात? तर पक्ष्यांना उडवून लावण्यासाठी. जे पक्षी धान्य खायला येऊन बसतात शेतात तर त्यांना हाकलून लावण्यासाठी गोफणीचा उपयोग करतात. तर माझ्या आजोबांनी माझ्या पंजोबांनी गोफणी विणून ठेवलेले आहेत आणि म्हणूनच नेमानं, नेमानं म्हणजे काय, नियमितपणे तू तुझ्या रानाची राखण करू शकतोस. पुढं बघा. माझ्या आजानं पंजानं रोज वळली चऱ्हाट. चऱ्हाट म्हणजे काय? अशी जाड मोठी दोरी असते बघा, त्याला चऱ्हाट असं म्हणायचं. पाट भरून वाह्याची तुझ्या रानातली मोट. माझ्या आजोबांनी पंजोबांनी काय केलंय, मोठे जाडजूड दोरखंड हं चराट वळून ठेवलेले आहेत, तयार करून ठेवलेले आहेत आणि म्हणूनच आता तुझ्या शेतात काय होतंय, तुझ्या रानातली मोट चालू आहे. मोट तुम्ही बघितलेली आहे.
हे बघा इथे दाखवलेली आहे. हां, मोटेनं पु पूर्वी बैलांच्या साहाय्यानं, मोटेच्या साहाय्यानं काय करायचे लोक, शेताला पाणी पाजवायचे. आता आपण काय करतो, पंपाच्या साहाय्यानं, मोटरीच्या साहाय्यानं शेताला पाणी पाजवतो. पण पूर्वी तसं नसायचं. त्यामुळं कवी काय म्हणतात की माझ्या आजोबांनी पंजोबांनी चराटं वळून ठेवलेले आहेत, मोठ तयार करून ठेवलेली आहे आणि म्हणूनच तुझी शेतं आता काय करतायत, पाणी पित आहेत. पुढं बघा, माझ्या आजानं पंजानं रोज इनल्या र बाजा. कवी म्हणतात माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या र बाजा, येतो दमून रेघाळ्या पाठ टेकवितो राजा. माझ्या आजोबानं पंजोबानं काय केलंय, बाजा इनून ठेवलेत. ही बाज आहे बघा, बाजलं म्हणतो आपण त्याला. बाज माहिती आहे की तुम्हाला, लाकडी त्याला खांब असतात आणि दोऱ्यानं ते विणलेलं असतं. हां, त्याच्यावर झोपल्यावर आपल्याला आराम मिळतो. तर माझ्या आजोबांनी पंजोबांनी काय केलेलं आहे, ह्या बाजा विणून ठेवलेल्या आहेत. येतो दमून रेघाळ्या, ज्याला तू तू दमून येतोस. रेघाळ्या म्हणजे कोण, हा शेतातलं काम करून येतो शेतकरी, तो दमून येतो, त्याला तू काय करतोस, पाठ टेकवितो राजा, तिथं तू आराम करू शकतोस. म्हणजे माझ्या आजोबांनी पंजोबांनी बाजा इनून ठेवल्यात म्हणूनच तू त्या ठिकाणी आराम करू शकतोस. पुढं बघा, माझ्या आजानं पंजानं रोज वळल्यात कान्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधाया दावण्या. कान्या म्हणजे काय, दोरखंड. माझ्या आजोबांनी पंजोबांनी काय केलेलं आहे, दोरखंड वळून ठेवलेले आहेत आणि त्यामुळं तुझ्या दुभत्या म्हशीला, ज्या ज्या गोठ्यामध्ये आपल्या म्हशी असतात दावण्या, रोज दावण, दावण माहिती आहे तुम्हाला की ज्या ठिकाणी आपण म आपले जनावर असतात, म्हैस असेल, गाय असेल, बैल असेल, त्यांना काय करतो, चारा टाकतो आपण त्या ठिकाणी. हां, तर तुझ्या त्या दावणीला बांधण्यासाठी हे माझ्या आजोबांनी पंजोबांनी विणून ठेवलेलं आहे असं कवी म्हणतात. पुढं बघा, माझ्या आजानं पंजानं पोरं घातली साळला. माझ्या आजोबा असतील पंजोबा असतील त्यांनी त्यांची मुलं शाळेला घातली, बरोबर आहे. हां, आपल्या तुमच्या आजोबांनी तुमच्या वडिलांना शाळेला घातलं, आजोबांच्या व वडिलांनी म्हणजे तुमच्या पंजोबांनी आजोबांना शाळेला घातलं. कष्टकऱ्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. आणि त्यामुळं माझ्या पंजोबांनी आजोबांनी त्यांची मुलं शाळेत घातल्यामुळं जो कष्ट करतोय त्याच्या जगण्याला अर्थ प्राप्त झाला किंवा त्याला सोन्याचे दिवस दिसू लागले असं कवी म्हणतात. बरोबर आहे. बघा, आधीचा शेतकरी किंवा आत्ताचा शेतकरी किंवा आत्ताच्या शेतकऱ्यांची मुलं, आधीच्या शेतकऱ्यांची मुलं यांच्यामध्ये फार फरक झालेला आहे. शिक्षणामुळं काय झालेलं आहे, आपलं जीवनमान सुधारलेलं आहे. आणि त्यामुळंच कवीनं काय केलेलं आहे की या ठिकाणी आपल्या पूर्वजांचे आभार मानलेले आहेत की त्यांनी शिक्षणाची दारं, शिक्षणाची वाट आपल्या सगळ्यांना दाखवली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कविता लक्षात आली असेल, पुन्हा पुन्हा ऐकायची आहे आणि याच्यावरचा स्वाध्याय तुम्ही पूर्ण करायचा आहे आणि हाच तुमचा आजचा काय असणार आहे, होमवर्क असणार आहे. Okay, thank you friends.